Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खानापूर तालुक्यातील ढवळेश्वरचे प्रदिप पाटील लढतायत पानिपतची लढाई. यावर्षीही चौदा जानेवारीला जबरदस्त नियोजन. आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट मराठा इतिहासातील एक शौर्याचा दिवस आहे. म्हटलं तर एक भळभळती जखम, मात्र ही जखम न राहता मराठ्यांनी अब्दालीच्या फौजेविरोधात निकराने दिलेला लढा म्हणूनच याकडे पाहावं लागेल. सदाशिवराव पेशवा यांची युद्धभूमीवरील कामगिरी आणि दोन तीन महिन्यांचा प्रवास, खाण्यापिण्याची झालेली आबाळ विसरून केलेला संघर्ष मराठ्यांचा झुंजारपणा सिद्ध करतो. याच दिवसाचे स्मरण करण्यासाठी जानेवारी महिन्यात पानिपत येथे कार्यक्रमाचं आयोजन केलंय. विशेष म्हणजे सांगली जिल्ह्यातील दिल्लीस्थित बांधवांनी एकत्र येत या कार्यक्रमाचं नियोजन केलं असल्याचं प्रदिप पाटील यांनी सांगितलंय. खानापूर तालुक्यातील ढवळेश्वर येथील प्रदिप पाटील यांनी यात पुढाकार घेतलाय. ते नियोजन समितीचे अध्यक्ष म्हणून काम पाहतायत. गेल्या तीन वर्षापासून ते या उपक्रमाचं आयोजन करतायत. पाटील यांनी यासाठी पानिपत शौर्य स्मारक ट्रस्टची स्थापना केली आहे. यंदाही त्यांनी केंद्रासह महाराष्ट्र आणि हरियाणा राज्यातील प्रमुख नेते, सामाजिक संघटनांच्या प्रतिनिधींना या कार्यक्रमासाठी निमंत्रित केलंय. यासाठी राज्यातूनही प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत.
चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट दिल्लीपासून दूर ऐंशी किलोमीटरवर पानिपत ठिकाणी एका दिवसात लढलेली घनघोर आणि सर्वात मोठी लढाई म्हणजे पानिपतची तिसरी लढाई. ही लढाई मराठे आणि अफगाण लुटेरा अहमद शाह अब्दाली यांच्यामध्ये झाली. या युद्धात एका दिवसात जवळजवळ लाखो सैनिक वीरमरण आले होते. असं म्हटलं जातं की या युद्धात मराठ्यातील प्रत्येक घरातील एक बांगडी फुटली, म्हणजेच प्रत्येक घरातील एका व्यक्तीनं आपलं बलिदान दिलं. मराठे साम्राज्य विस्तारासाठी लढले नव्हते, तर ते फक्त हिंदुस्थानच्या सीमा वाचवण्यासाठी लढले होते. कारण मराठ्यांचं साम्राज्य तंजावरपासून पेशावरपर्यंत आणि अटकपासून कटकपर्यंत पसरलेलं होतं. या युद्धात मराठे जरूर जिंकले नसतील, पण हारलेही नव्हते. कारण जर मराठे युद्ध हरले असते तर अफगाण राजा हिंदुस्थानमध्येच राहिला असता आणि त्याने हिंदुस्थानवर राज्य केलं असतं. पण या युद्धानंतर तो परत पळून अफगाणिस्तानला गेला आणि बरोबर दहा वर्षांनी महादजी शिंदेनी दिल्लीच्या लाल किल्ल्यावर भगवा ध्वज फडकवला. तोच भगवा ध्वज मराठ्यांनी स्वीकारला होता. तोच भगवा ध्वज आजही हिंदुस्थानच्या सीमेवर आहे आणि तोच भगवा ध्वज वारकरी संप्रदायही वापरतो.
या युद्धात लाखो लोक शहीद झाले. तो दिवस होता चौदा जानेवारी. या चौदा जानेवारी दोन हजार चोवीसला या दिवसाला दोनशे त्रेसष्ट वर्ष पूर्ण होत आहेत. या युद्धात ज्या लोकांनी वीरमरण पत्करलं त्यांना आदरांजली देण्याचा कार्यक्रम दरवर्षी शौर्य स्मारक समितीतर्फे केला जातो. हे युद्ध इतकं घनघोर होतं, इतका रक्तस्राव झाला होता की आंब्याच्या झाडाला सुद्धा काळे आंबे आले म्हणून या ठिकाणाला काला आम नाव पडलं. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे महामहिम राज्यपाल श्री रमेश बैसजी तसेच हरियाणा राज्याचे मुख्यमंत्री श्री मनोहरलाल खट्टरजी, या युद्धात ज्यांचे पूर्वज शहीद झाले त्यांचे वंशज महाराज श्री ज्योतिरादित्य सिंधियाजी, तसेच केंद्रीय रेल कोल खनन राज्यमंत्री श्री रावसाहेब दानवे पाटीलजी, भारतीय जनता पार्टीचे महासचिव श्री विनोद तावडेजी, महाराष्ट्र नियोजन मंडळाचे अध्यक्ष श्री राजेश क्षीरसागरजी उपस्थित राहणार आहेत. तसेच या कार्यक्रमासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेजी, खासदार श्री संजय भाटियाजी, खासदार श्री पवार साहेब, तसेच भारतीय जनता पार्टीचे व हरियाणा राज्याचे आमदार श्री हरविंदर कल्याणजी, आमदार महिपाल ढांडाजी व इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तसेच या स्मारकासाठी इंडियन ऑइलतर्फे भरघोस निधी निधी दिल्याबद्दल इंडियन ऑइलचे चेअरमन श्री माधव वैद्यजी यांचाही विशेष सन्मान केला जाणार आहे. या युद्धात मराठ्यांनी आपलं शौर्य दाखवलं म्हणून यावर्षीपासून शौर्य सन्मान पुरस्कार देण्याची सुरुवात केलेली आहे. या पुरस्काराचे मानकरी बॉक्सर मनोज कुमार, जे अर्जुन अवॉर्डी आहेत, तसेच कॉमनवेल्थ गेमचे गोल्ड मेडलिस्ट आहेत, श्री राजीव खांडेकरजी, जे एबीपी माझा आणि एबीपी न्यूजचे संपादक आहेत, तसेच पंजाबराव डगजी, जे हवामान खात्याचे विशेषज्ञ आहेत, हे उपस्थित राहणार आहेत. मी शौर्य स्मारक समितीचा अध्यक्ष या नात्यानं आपल्या सर्वांना चौदा जानेवारी दोन हजार चोवीसला सकाळी दहा वाजता कालाम पानिपत येथे उपस्थित राहण्याचे आवाहन करतो. मी येतोय, तुम्ही या. चला काल्याम, चला पानिपत.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.